अस्सल खानदेशी अहिराणी भाषेत भिवंडी, कल्याण, बदलापूर, कोनगाव येथील नागरिकांना अनिल महाजन यांनी काय केले आवाहन बघाच. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना मतदान करण्यासाठी अस्सल आपल्या खानदेशी भाषेत भिवंडी शहरात राहणाऱ्या खानदेश पट्ट्यातील मुस्लिम समाजातील लोकांना तसेच कोनगाव, कल्याण पश्चिम, बदलापूर या भागात राहणाऱ्या सर्व खानदेशी लोकांना खानदेशचा व्यक्ती म्हणून आपल्या लोकांना अनिल महाजन यांनी आपल्या अस्सल खानदेशी भाषेत बाळा मामा म्हात्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करा याबाबत आपले मत मांडले आहे. व्हिडिओ नक्की बघा.
राम राम मंडळी, आपला भिवंडी कल्याण बदलापूर कल्याण पश्चिम मा राहणारा सर्व आपला खानदेशी लोकसले मना राम राम. कल्याण भिवंडीमा खानदेशना समाज तसेच खानदेशना मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणमा शे. सर्वांसले मला सांगाना शे की आपण आपल्या खानदेशमधून पोट पाण्यासाठी मुंबईमा कल्याण भिवंडीमा आपला उदरनिर्वाह कर राहणार. भिवंडी लोकसभा क्षेत्रमा वीस तारीख वीस मे दोन हजार चोवीस ले खासदारनं इलेक्शन होई राहणं आणि या निवडणूकमा सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाड्या मामा या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून उभा शेत. यसले आपला सर्व खानदेशी मंडळींनी वीस तारीखले मतदान करा, कारण बाड्यामामा म्हात्रे हा एक चांगला माणूस आहे आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब तसेच इंडिया आघाडीना हा एकमेव उमेदवार शे. त्यामुळे बाड्यामामा एक चांगला व्यक्ती शे. तुमनं खानदेशी लोकसना बाड्यामामाना लोकसभा क्षेत्रमा काही काम असेल खासदारकडे ते काम करी देवानी गॅरंटी मनी. त्यामुळे जेवढा बी आपल्या खानदेशी लोक शेत सर्वांनी वीस तारीखले बाड्यामामाले मतदान करा. हाच मी तुमले आव्हान करस. कुठलंही काम तुमचं खासदारकडे पडणं बाड्यामामा तर करीनच, जरी बाड्यामामाने जर काही मागे पुढे कर तर सर्वांनी मनाकडे यावा ना, माले संपर्क करा ना, मी तुमचं काम करीत देवासाठी गॅरंटी बाज आहे. त्यासाठी सर्वांनी वीस तारीखले बाड्यामामाले मतदान करा. एवढाच मना खानदेशी लोकसले सर्व मंडळीले आव्हान शे.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N four news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.